नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लिंबू आणि पुदिन्याचं शरबत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण पुदिना आणि लिंबाचं शरबत बनवणार आहोत. त्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, 25 ते 30 पानं घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत. 4 ते 5 चमचे आपल्याला गूळ लागणार आहे. आपण आज साखर न वापरता गुळाचं पुदिना आणि लिंबाचं शरबत बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं 2 चमचे सब्जा भिजू घातलेला होता. हे भिजून खूप सारा होतो. मी 2च चमचे छोट्या चमच्यानं भिजू घातलेला होता 10 मिनिटापूर्वी. असा व्यवस्थित भिजलेला आहे आणि खूप फुगलेला पण आहे. हा सब्जा कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला भेटू शकतो. हा सब्जा आपल्या शरीराला थंडावा देतो आणि वेट लॉससाठी सुद्धा हा सब्जा पिला जातो. पाण्यात टाकून, आपल्या दररोजच्या पाण्यात टाकून सुद्धा तुम्ही हे सब्जा पिला तर तुम्हाला खूप सारे फायदे होतील. तर मी इथं चिमूटभर काळा मीठ घेतलेला आहे, साधं मीठ घेतलेलं आहे थोडंसं, इथे एक लिंबू घेतलेला आहे, भाजलेले जिऱ्याची पूड घेतलेली आहे मी अर्धा चमचा आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आपल्याला आलं थोडंच टाकायचं आहे. तर आता आपल्याला हे साहित्य सर्व मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अगोदर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये घालायचं आहे आपल्याला पुदिना, त्यानंतर गूळ घालायचा आहे आपल्याला. मी 4 चमचे बारीक करून गूळ घेतलेला आहे. काळं मीठ घालायचं आहे यामध्ये आपल्याला, आलं, भाजलेले जिरेची पूड, साधं मीठ, आता इथं आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. एक लिंबाचा रस घालायचा आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही 2 लिंबाचा सुद्धा रस घालू शकता. तर यामध्ये आपल्याला थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. इथं आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यावर एक चाळणी ठेवलेली आहे. आपल्याला आता हे गाळून घ्यायचं आहे. आपल्याला यावरून थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. माठातलं थंड पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपलं सरबत तयार झालेलं आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. आता आपण ह्या ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे सब्जा. सब्जा आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे. यामध्ये थोडासा मी बर्फ घालणार आहे. तयार झालेलं आहे आपलं पुदिना आणि लिंबाचं सरबत. तुम्ही बघू शकता उन्हाळा स्पेशल आपलं पुदिना आणि लिंबाचं सरबत तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.